छत्रपती शिवाजी महाराज यांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन आणि पराक्रमाचे धडे देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज पुण्यतिथी. ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलेच नाही तर ते सत्यात देखील उतरवले, त्या म्हणजे आपल्या मासाहेब जिजाऊ. मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडवले शूर शिवबाला. मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडवले शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. लहानपणापासूनच जिजाऊंना अन्यायाची चीड होती आणि या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी लहान वयात आपल्या हाती तलवार आणि ढाल घेत युद्ध कौशल्य अंगीकृत केले होतं. आपल्या महाराष्ट्रात अनेक वर्षापासून मुघल सत्ता ही चालत येत होती आणि आपल्या दीनदुबळ्या जनतेला लुटत होती. या मुघल सत्तेतील काही अमानुष लोक होते, ते आपल्या आई बहिणींच्या अब्रूवर हात घालत होते. कोण कोण थांबवणार त्यांना? कोणी काही म्हणू नये, कोणी काही सांगू नये, अशी एकंदरीत त्यावेळची परिस्थिती झाली होती. परंतु त्यावेळी हा अत्याचार सहन केला जाणार नाही. मुळात कोणी अत्याचार करताना दहा वेळा विचार केला पाहिजे, असा विचार मासाहेब जिजाऊंनी आपल्या उराशी केला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी मासाहेबांच्या पदरी आपले शिवबा जन्मले. कोणत्याही मातेला स्वतःच्या पुत्रमोहापेक्षा काही प्रिय नसते, परंतु मासाहेबांनी असा विचार कधीही केला नाही आणि शिवबाला स्वराज्य स्थापन करण्यासाठी धडे द्यायला सुरुवात केली आणि शिवरायांनी स्वराज्य स्थापन करून त्यांचे स्वप्न पूर्ण केले. अशा या शूरमातेस माझे कोटी कोटी प्रणाम.